गडद काळोख पसरलेला, संपूर्ण गाव झोपेत होतं आणि त्याचवेळी एका घराच्या परिसरात सुरू होता एक जबरदस्त संघर्ष. मध्यरात्री ठोक दोन वाजता दोन बिबटे एका मागोमाग आले. त्याच्या नजरा सावजावर रोखलेल्या. सावजही काही साधेसोपं नव्हतं, ते होतं घराच्या मालकाने जीवापाड जपलेलं कुत्रं. पहिला बिबट्या सावजावर झेपावण्यासाठी संधी शोधू लागला. त्याच्या डोळ्यात हिंस्त्रतेचा फेसूर चमक होता. पावलागणिक वाढणारी अधीरता, तो हल्ला करणार इतक्यात कुत्र्याचा जोरदार फुंकण्याचा आवाज निनादला. तसा दुसरा बिबट्या देखील धावत आला. आता दोघांचाही एकच उद्देश, शिकार. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. कुत्रा एका लोखंडी पिंजऱ्यात होता. बिबट्याने कितीही प्रयत्न केले तरी तो त्यांच्यासाठी हुलकावणीच देत ठरला. तो सतत भुंकत राहिला, बिबट्यांना आव्हान देत राहिला. त्या कुत्र्यांच्या निर्भयतेने मालकाच्या मनात देखील एक वेगळीच जिद्द जागी झाली. त्या थरारक क्षणाला त्याने आपल्या कॅमेरामध्ये कैद केलं. बिबट्यांनी प्रयत्न सोडले नाही, पण कुत्र्यांनी देखील हार मानली नाही. जिथे मृत्यू उंबरठ्यावर उभा होता तिथेही जिगर, आत्मविश्वास आणि जिद्द कशी टिकून राहू शकते या कुत्र्यांना दाखवून दिलं. हा संघर्ष केवळ भक्षक आणि सावजाचा नव्हता, तर निर्भयतेचा, जिद्दीचा आणि धैर्याचा विजय होता. शेवटी नाईलाज असतो. कुत्रा हा पिंजऱ्यात असून देखील हे बिबटे त्या कुत्र्याला काही करू शकले नाही. नशीब बलवत्तर होतं त्या कुत्र्याचं, म्हणूनच तो पिंजऱ्यामध्ये होता, नाहीतर त्याचा या बिबट्याने फडशाच पाडला असता. मालक देखील व्हिडिओ करण्यापलीकडे त्याच्याकडे काहीच पर्याय उरला नव्हता, कारण दोन बिबटे पाहिल्यानंतर कोण पुढे जाईल अशा प्रकारचा हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती नुकताच viral होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.